नमस्कार, News twenty one लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. स्वयंपाक सुरू असताना गॅस सिलेंडरचा स्फोट, घरासह जीवनोपयोगी साहित्यांची राख रांगोळी. भंडारा जिल्ह्यातील घटना. सकाळचे स्वयंपाक करीत असताना गॅसने पेट घेतल्याने गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याची घटना भंडारा जिल्ह्यात घडली. सदर घटना दिनांक चौदा मार्च रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास भंडारा शहरालगतच्या सिल्ली येथे घडली. लक्ष्मी फंदे असे त्या घर जळालेल्या नुकसानग्रस्त महिलेचे नाव असून या घटनेत नुकसानग्रस्त महिलेचे घरासह जीवनोपयोगी साहित्य असे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. प्राप्त माहितीनुसार घटनेच्या दिवशी सकाळच्या सुमारास स्थानिक सिल्ली येथील लक्ष्मी फंदे नामक महिला स्वतःच्या राहत्या घरी सकाळचे स्वयंपाक करीत होती. सदर महिलेने गॅसवर भाजी शिजवण्याकरिता ठेवली होती आणि ती दुसरीकडे दुसरे काम करीत होती. दरम्यान अचानक गॅसने पेट घेतला आणि अगदी क्षणार्धात गॅसचा स्फोट झाला. त्यामुळे घराला आग लागली आणि त्या आगीने संपूर्ण घर आपल्या कवेत घेतले. दरम्यान आग लागल्याचे समजताच ग्रामस्थ आग विझवण्यासाठी सरसावले व ग्रामस्थांच्या सहकार्याने आग विझवण्यात यश आले. मात्र आग विझेपर्यंत घरातील जीवनोपयोगी साहित्यासह घराची राख रांगोळी झाली होती. या घटनेत नुकसानग्रस्त कुटुंबियांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी केली जात आहे. ही घटना घडली त्यावेळात भाजी गॅसवर ठेवली असली तरी सदर स्वयंपाक करीत असलेली महिला ही घराबाहेर कुठले तरी दुसरे काम करीत होती. सुदैवाने ती घराबाहेर असल्याने या आगीत घरासह जीवनोपयोगी साहित्याचे नुकसान झाले असले तरी जीवितहानी टळली आहे.